अभी आप सुन रहे थे कार्यक्रम चित्रलोक. आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे, FM band 100.6 मेगाहर्ट्झवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना शाळांमधील मुलांची सुरक्षा आणि सुरक्षेबाबत केंद्राची मार्गदर्शक तत्त्वे लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं National Commission for Protection of Child राईट्सला राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांशी समन्वय साधण्यास आणि मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यास सांगितलं. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि N Kotiswar Singh यांच्या खंडपीठानं हे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्रातील बदलापूरसह काही शाळांमधील मुलांवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर बचत बचाव आंदोलन या स्वयंसेवी संस्थेनं देशभरातील शैक्षणिक संस्थांमधील मुलांची सुरक्षा आणि सुरक्षेबाबत केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला होता. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज नवी दिल्ली इथल्या लेडी होर्डिंग वैद्यकीय महाविद्यालयात आयोजित एका हायब्रीड कार्यक्रमात तंबाखूमुक्त युवा अभियान 2.0च्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रारंभ केला. त्यांनी देशभरातल्या वैद्यकीय महाविद्यालयांमधल्या तंबाखूमुक्ती केंद्रांचे दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन केलं. तंबाखूच्या हानिकारक परिणामांपासून युवांच्या आरोग्याचं संरक्षण करणं आणि हित जपणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. देशात दरवर्षी सुमारे 13 लाख लोक तंबाखूमुळे मृत्युमुखी पडतात. तंबाखू युवांमध्ये फॅशन स्टेटमेंट बनलं आहे, मात्र त्यामुळे कर्करोगासारखे जीवघेणे आजार होऊ शकतात, असं प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. आयुष मंत्रालयानं देशभरातील आपल्या अखत्यारीतील परिषदा आणि संस्थांच्या सहयोगानं स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत देशात 502 उपक्रमांना सुरुवात केली आहे. या 15 दिवसांच्या अभियानाला 17 सप्टेंबर पासून सुरुवात झाली असून ते 1 ऑक्टोबरपर्यंत राबविण्यात येणार आहे. स्वच्छतेत लोकसहभागाअंतर्गत मंत्रालयानं आतापर्यंत एकूण 227 उपक्रम हाती घेतले असून संपूर्ण स्वच्छतेअंतर्गत 90 उपक्रमांची यशस्वी निर्मिती करण्यात आली आहे. यात दुर्लक्षित भागांमधील अस्वच्छतेची दखल घेण्याचा उद्देश आहे. सफाई मित्र सुरक्षा शिबिराअंतर्गत 185 उपक्रम राबवण्यात येणार आहेत. येत्या 10 नोव्हेंबरला होणाऱ्या TET अर्थात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून त्यासाठी अंतिम मुदत 30 सप्टेंबरपर्यंत आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, इतर तपशील राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूर इथं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अधिवेशन आणि भीमसैनिकांचा देशव्यापी मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. येत्या 11 ऑक्टोबर रोजी ITI मैदान, दीक्षाभूमी रोड, श्रद्धानंद पेठ, नागपूर इथं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
खूप.